Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Considered. Considered हा कन्सिडरचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. कन्सिडर्डचा मराठीत अर्थ विचारपूर्वक बनवलेले, नीट विचार करणे, मानणे, समजणे, मत असणे, विचारात घेणे किंवा लक्षात घेणे होत आहे. कन्सिडर्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The school is considered excellent. दुसरा वाक्य आहे, The document is not considered genuine. तिसरा वाक्य आहे, Have you considered the possible consequences? चौथा वाक्य आहे, Most of the candidates were not considered worth interviewing.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.